आज आपण प्रेस कॉन्फरन्स बोलायचा आपला मतलब एकच आहे की Indian Medical Association Maharashtra State यांनी 18 सप्टेंबरला बंद पुकारलेला आहे. आता ते बंद का पुकारलेलं आहे? राज्यव्यापी सेवा आंदोलन आपण जे करणार आहोत, त्याचं कारण असं की दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यांच्या माध्यमातून BHMS CCMP डॉक्टरांच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याचा अधिसूचना, त्यासाठी आपण निषेध करत आहोत. आपण गेल्या महिन्यात पण आपण एक दिवस आपण बंद पुकारलेला होता आणि त्यांनी आम्हाला आश्वासन असं दिलं होतं की आम्ही हे त्यांना आम्ही म्हणजे MMCमध्ये आम्ही त्यांना एंट्री करून देणार नाही. पण आता परत त्यांचं लेटर आहे की त्यांना उद्यापासून त्यांचं रजिस्ट्रेशन ऑन पोर्टल BHMSसाठी सुरू करणार आहोत. आमचा एकच अर्थ आहे की CCMP, CCMP म्हणजे काय आहे की Certified Course in Pharmacology, modern pharmacology. आता फार्मॅकोलॉजी म्हणजे काय आहे की औषधाबद्दल एक वर्ष तुम्हाला माहिती देणं. तुम्हाला असं वाटतं की आम्ही जे ॲलोपॅथिक डॉक्टर आहोत, आम्हाला 5.5 वर्षाचा कोर्स असतो. 5.5 वर्षाच्या कोर्समध्ये आम्हाला तेवढं शिकायला लागतो आणि यांना BHMS लोकांना एक वर्षामध्ये हे CCMP course करून त्यांना आपल्या MMCमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन त्यांनी आता सुरू करायचा विचार केलेला आहे, जे उद्यापासून चालू होते. आणि त्यांचा विरोध करण्यासाठी आपण 18 तारखेला बेमुद्दत आपली हडताळ, म्हणजे एक दिवसाची आपली हडताळ असणार आहे. त्याच्यामध्ये सगळे हॉस्पिटल्स जे ॲलोपॅथिक जे डॉक्टर्स आहेत, हे सगळे आपण बंद ठेवणार आहोत. बघा, BHMS लोकांचा आम्ही आदर करतो, आमचं काय त्यांच्यात विरोध काही नाही आहे. पण आमचं म्हणणं एवढं आहे की BHMSचे पण कौन्सिल आहे, त्यांनी त्यांच्यामध्ये राहावं. आमचं जे ॲलोपॅथिकवाल्याचे, तर आमच्या ॲलोपॅथिकमध्ये BHMSला कशाला त्यांना इन्व्हॉल्व करायचं? आम्ही BHMSवाल्यांच्या विरोधात कधीच आम्ही नाही आहोत. आम्ही जे सरकारने त्यांना आमच्या ह्याच्यामध्ये एंट्री करायला दिलेली आहे, त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हे करतो. आता मला तुम्हाला सांगा की मला सांगायचं असं आहे की औषधाचं एक वर्षाचं आपण समजा जर त्या माहिती घेतली तर सगळे आपण पेशंटला तसं ट्रीटमेंट देऊ शकतो काय?
तुम्ही तुमच्या हिशोबाने देता, आम्ही त्याच्यात काहीच विरोध करत नाही. होमिओपॅथिकवाले, ॲलोपॅथिकवाले प्रॅक्टिस करतात, आम्ही त्याच्यात काहीच विरोध करणार नाही आणि आम्हाला ते करतात त्याच्यावर त्यांना करू द्या. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या या कसं समजते ना, माझ्या घरामध्ये तुम्हाला मी एंट्री कशी देणार, की तुमच्या घरामध्ये मी कसं येणार? म्हणजे हे सरकारने जे आता हे केलेलं आहे की त्यांना एंट्री देणे, ह्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हे सगळं बंद चा आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे 18 तारखेला. म्हणजे 18 तारखे सकाळी 8 वाजल्यापासून ते 19 तारीख सकाळी 8 वाजेपर्यंत आपला बंद असणार आहे. हा एक विषय झाला. जर सरकारने ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट घेतलं नाही किंवा त्यांना जर एंट्री करायला दिलं तर आमचा पुढचा असणार आहे की बेमुद्दत आमची हडताल असणार आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये फक्त इंडियन मेडिकल असोसिएशन नाही आहे, पण जे ॲलोपॅथिकचे जेवढे पण संस्था आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत त्या महाराष्ट्रातले सगळे संस्थावाले सगळे बंद ठेवणार आहेत. एक दुसरी गोष्ट, जर आम्हाला गरज लागली तर Indian Medical Association national, Maharashtra नॅशनलचा यांनाही आम्ही आता पत्रव्यवहार केलेला आहे आणि तेही आपल्याला याच्यामध्ये पुढं जर नाही केलं तर आपल्याला सहकार्य करतील. तर आमचं फक्त एकच आहे की आमच्या याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व करून देऊ नका. तुम्ही तुमच्या संस्थामध्ये आहात ना, तुम्ही तुमच्या संस्थामध्ये कुठलं क्वालिफिकेशन घ्यायचं, काय घ्यायचं ते तुमच्या संस्थामधून करा, पण आमच्या संस्थेमध्ये करू. आता आपल्या इथले BHMS doctor आहेत, सगळे आपले चांगले मित्र आहेत. पण कसं असतं ना की जेव्हा असोसिएशनची गोष्ट येते, आता मी हा इंडियन मेडिकल असोसिएशन चिपळूणचा मी अध्यक्ष आहे, आपले सेक्रेटरी डॉक्टर अरविंद पोद्दार साहेब आणि आपले सदस्य आणि महिलांची आपली व्हाईस प्रेसिडेंट आपली डॉक्टर सानप मॅडम पण आहेत आपल्या इथं. पण आमचा विरोध त्यांच्याकडे नाही, आमचा जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जे होमिओपॅथिकवाल्याला आपल्या ह्याच्यामध्ये एंट्री करण्यात त्या लोकांनी जे परमिशन दिले त्याचा फक्त आमचा विरोध आहे. आणि जर त्यांनी जर ऐकलं नाही तर आमचा असं आहे की थोड्या दिवसानंतर आम्ही आझाद मैदानामध्ये पण आम्ही धडक करणार आम्ही तयार आहोत. आणि त्याच्यामध्ये मी त्या दिवशी आमची मीटिंग झाली त्याच्यामध्येही सांगितलं की अमरण उपोषणला बसायला हा पहिला माझं नाव असणार आहे. मी पुढे आझाद मैदानामध्ये मी पहिला मी बसेन. फक्त आम्ही असोसिएशनचा म्हणजे पुढची जी पिढी येणार आहे त्यांना आपण संरक्षण देण्यासाठी आपण हे करतो आहे. परत परत मी सांगतो की आम्ही BHMSच्या विरोधात नाही आहोत. आम्ही फक्त जे काय धोरण चाललेलं आहे आमच्या ह्याच्यामध्ये एंट्री करायचं त्याचा आम्ही त्यांना विरोध करतो. त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करणारे आहोत.